साधकांचा मायबाप, दर्शने हरे ताप, सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. श्री ज्ञानेश्वर महाराजांचे चरित्र भाग तिसरा. विठ्ठलपंत रुक्मिणीबाईंचा देहत्याग. आपली मुलं तेजस्वी आहेत, बुद्धिमान आहेत, असामान्य कर्तृत्व गाजवणारी आहेत याविषयी विठ्ठलपंतांना कुठलाही संदेह नव्हता. परंतु त्यांची ही सारी गुणवत्ता तिथे प्रगट व्हावी त्या समाजात त्यांना स्थान नाही. संन्याशाची मुलं म्हणून त्यांची उपहासच होत आहे, हे केव्हा टळणार? काय ही मुले आयुष्यभर असेच अवमानित जीवन जगणार? आपल्यामुळेच यांची जीवनाची अशीच सामाजिक बहिष्काराने करपणूक जाणार की काय? विठ्ठलपंतांना आणि रुक्मिणीबाईंना यांची घोर चिंता लागून राहिली. कुठल्याही परिस्थितीत त्यांना मुंजी व्हायलाच पाहिजे असा रुक्मिणीबाईंनी हट्ट धरला. विठ्ठलपंत अगतिक झाले. त्यांनी ब्राह्मणांची सभा बोलावली. अत्यंत अगतिकतेने, दीनतेने त्यांच्याजवळ आपल्या अपराधाची कबुली दिली आणि क्षमायाचना केली. आम्ही पतित म्हणून फार तर आम्हास प्रायश्चित्त द्या, पण आमच्या मुलांना प्रतिष्ठेने जिणे जगू द्या, अशी विनवणी करून त्यांची करुणा भागली. आपण भूदेव आहात, पतितांना पावन करण्याचे सामर्थ्य आपल्या अंगी आहे. तुम्ही चालती बोलती शास्त्रे आहात, करुणेच्या पोटी आमचा उद्धार करू शकता, असेही सांगून त्यांना कारुण्याला आव्हान केले. परंतु धर्मशास्त्राची कठीण नरोटी हाती बाळगणाऱ्या, भूषण मानणाऱ्या ब्राह्मणांना माणुसकीचे शास्त्र कोठून अवगत असणार? आळंदीच्या ब्राह्मणांनी शास्त्रग्रंथ खूप चाळले, पण संन्याशाच्या मुलांना व्रतबंधाचा अधिकार देण्याची शास्त्रज्ञा त्यांना सापडली नाही. त्यांनी कठोर निर्णय दिला. तुमच्या अपराधास शास्त्रात कोठेही प्रायश्चित्त सांगितलेले नाही. तुमच्या मुलांच्या मुंजी करण्यास शास्त्रज्ञांची अनुज्ञा नाही. अशी तुम्ही एवढा घोर अपराध केला आहे की त्यास देहांत प्रायश्चित्ताशिवाय अन्य कुठलीही शिक्षा नाही. आपल्या मुलांच्या कल्याणासाठी विठ्ठलपंतांनी हे प्रायश्चित्त हसत हसत स्वीकारले असते, पण त्यांच्या कल्याणाचा कुठलाही मार्ग न निघता आपल्याला सांगितलेल्या ह्या प्रायश्चित्ताचा मार्ग ऐकून त्यांचे अंतःकरण दुभंगून गेले. धर्मशास्त्रे खरोखरच इतकी कठोर असतात का, की आपण केलेल्या पापासारख्या पापांची कल्पना धर्मशास्त्राच्या प्रणेत्याला आली नाही, म्हणून त्यांच्या पापाच्या क्षालनाची तरतूद शास्त्रग्रंथात होऊच शकली नाही? असे कितीतरी विचार त्यांच्या मनात येऊ लागले. वास्तविक विठ्ठलपंतांसारख्या तत्वशील विरागी वृत्तीच्या माणसाला शास्त्रापलीकडे जाऊन एखादे प्रायश्चित्त घ्यायला सांगून या संकटातून मुक्त करता येणे धर्ममार्तंडांना शक्यच नव्हते. परंतु शास्त्रापलीकडे जाऊन माणुसकीचा शोध घेण्याची कुवतच त्या ब्राह्मणात नव्हती.
वर्णाश्रमधर्माच्या नियमांची लोखंडी चौकटच अशी काही भक्कम केली होती की शास्त्रशरण धर्मपंडितांना ती अपवाद म्हणूनही कधीकाळी मोडण्याचे साहस होऊ नये. विठ्ठलपंतांनी आपल्या मनाचा दृढ निश्चय केला आणि तडक प्रयागाची वाट धरली आणि गंगा यमुनेच्या प्रवाहात शास्त्रांच्या दृष्टीचं पातकही ठरलेला, परंतु वैराग्यशील आणि तत्वशील वृत्तीनं पावन झालेला आपला देह विसर्जित केला. शास्त्रांचा विजय झाला, पण माणुसकीला मात्र तडा गेला. इकडे रुक्मिणीबाईंना ही वार्ता समजली आणि त्या उन्मळून पडणाऱ्या वृक्षासारख्या कोसळल्या. त्या वृक्षावरच्या वेलीत त्यांची मुलं कावरीबावरी झाली आणि वस्तुस्थितीची नीट कल्पना आल्यानंतर पितृशोकानं व्याकुळ झाली. निवृत्ती ज्ञानदेवांनी सावरण्याचा प्रयत्न केला, पण आकाशच कोसळल्यानं कोण कुणाचं असं सावरणार? रुक्मिणीबाईंनी मनात काहीतरी दृढ निश्चय केला आणि तितक्याच निश्चयी सुरात बोलल्या, इकडून एकट्यानं जायचं सवय शेवटपर्यंत सुटली नाही म्हणायची, पण तुमची सावली झालेली ही रुक्मिणी तुम्हाला कशी सोडेल? असं म्हणून रुक्मिणीबाईंनी आपला सर्व चेहरा मोहरा बदलून टाकला. हर्ष खेद मावळून गेले. इहलोकीचे सारे बंध मनातून ढिले होऊन लागले. कसल्या तरी दृढ निश्चयाचं तेज त्यांच्या चेहऱ्यावर तळपू लागलं. ज्ञानदेव हे सारं काही पाहत होता. तो कळून चुकला होता. निवृत्तीनाथही अवाक होऊन हे सारं पाहत होता. आईचा हा आवेश पाहून तिला सावरण्याचं साहस कुणाला आज झालं नाही. सागराच्या ठाई आपलं अस्तित्व मिटून टाकणाऱ्या अनिवार्य इच्छेनं बेभानपणानं धावणाऱ्या नदीला कोण अडविणार? निवृत्तीनाथाला राहावेना. तो म्हणाला, आई, तुम्ही आम्हाला सोडून? त्यांच्यानं पुढं बोलवेना. त्यांचे ओठ थरथरले आणि दाटून आलेल्या कंठातील उमाळा एकदम बाहेर पडला. त्यांच्याबरोबर सोपाना आणि मुक्ता आई आई करत तिला बिलगले. ज्ञानदेव उभा भिजून गेला होता. मुळं तुटून गेलेल्या वेलीस वरल्या त्या कळ्यांना आई म्हणाली, मुलांनो, तुम्ही वयाच्या मानानं खूप शहाणे आहात. या बालवयातच तुम्हाला जगाचं दर्शन झालं आहे. सूर्याचं दाहक तेज तुमच्या ठाई आहे. तो सर्व साक्षी परमात्मा तुमच्या पाठीशी आहे. त्यालाच फक्त शरण जा. त्याच्या कृपेने तुम्ही त्रिखंड कीर्ती पंडितांनाही दहादा जिंकाल. तुमच्या वाणीतून आणि कृतीतून जगाला आनंदाचं आवरू घालणारा खरा धर्म उदयास येईल. ही पातकं नव्हेत, ते मूर्तिमंत वैराग्याचे पुतळे होते. त्यांना पुन्हा प्रपंचात ओढणारी मीच खरी पातकी आहे. हे ऐकून मुक्ता थरथरत्या ओठानं म्हणाली, आई, ज्ञानोबा दादांनीच एकदा मला सांगितलं होतं की कुपुत्रो जायते कुमाता क्वचिदपि न भवती, असं आचार्यांचं वचन आहे म्हणून. मग तू असं का बोलतेस?
मुक्ताबाईंच्या प्रवचनानं सारे अवाक झाले. साऱ्यांच्या डोळ्यातून पाणी तरळून आलं आणि त्या तरारून गेलेल्या डोळ्यात त्यांना फक्त दोन मूर्ती दिसू लागल्या, आई आणि बाबा. रुक्मिणीबाईवर त्या कशाचाच परिणाम होत नव्हता. त्यांच्या मनात एकच भावना सर्वावर मात करून राहिली होती. माझ्यामुळे त्यांना हे प्रायश्चित्त घ्यावं लागलं, याचं प्रायश्चित्त मला घेतलंच पाहिजे. याची बिलगलेल्या मुक्ताईला उचलून धरलं आणि तिचा एकदाच पापा घेतला. मुलाच्या पाठीवरून हात फिरवला आणि आवराआवर करून लागल्या. रुक्मिणीबाई आळंदी सोडून निघाल्या त्या तडक प्रयाग क्षेत्री जाऊन पोहोचल्या. त्यांचा हा प्रवास अनंताचा प्रवास होता. रुसलेल्या रुक्मिणीला शोधणारा श्रीकृष्ण निघाला आणि पंढरपुराला 28 युग स्थिर झाला. आता विठ्ठलाला शोधायला ही रुक्मिणी निघाली होती. त्यांना साथ मिळालीच होती अनंत सागराला शोधित निघालेल्या गंगा यमुनेची. त्यांनी आपला देह या दोन्ही सखींच्या संगमात झोकून दिला. आपल्या प्रेयसीच्या अधरलेल्या अंतःकरणानं शोध घ्यायला निघालेल्या त्या दोन सखींना या तिसऱ्या सखीची सोबत मिळाली. संस्कारांविषयी भावंडांच्या भावना. आई वडिलांनी देहत्याग केला तेव्हा निवृत्तीनाथाचं वय अवघं 10 वर्षाचं. बाकींची भावंड क्रमानं 2-2 वर्षाची लहान. आई वडिलांच्या पश्चात आईच्या वात्सल्याची आणि प्रेमळ पित्याच्या कर्तृत्वाची अशी दुहेरी जबाबदारी 10 वर्षाच्या निवृत्तीवर येऊन पडली. दुधाचे दात नुकतेच पडलेले असतात अशी पौगंडावस्था सोडून त्याला एकदम प्रौढ अवस्थेत प्रवेश करावा लागला होता. पण निवृत्तीनाथ न खलु वयस्ते जशो हेतुः या न्यायानं आपली आपाततः आलेली जबाबदारी पार पाडित होता. जननिंदेचे प्रहार स्वतःवर झेलीत होता आणि आपल्या चिमुकल्या भावंडांना सावरीत होता, धीर देत होता, त्याचं लालन पालन आणि पोषण करीत होता. एकीकडे माता आणि पिता अशी दुहेरी जबाबदारी पार पाडित होता. त्यांचे सर्वांचे गुरु म्हणून आपली भूमिका पार पाडित असताना अकाली प्राप्त झालेल्या या प्रौढत्वानं तो कधीच वाकला नाही. उलट आपल्या आईवडिलांच्या आणि परिणामतः आपल्या भावंडांच्या वाटेला आलेलं जीवनातलं हे भीषण नाट्य तो तटस्थतेनं पाहत होता, अनुभवित होता, आपल्या कुशाग्र बुद्धीने त्यांचं चिंतन करीत होता. अशा प्रकारे निवृत्ती ज्ञानदेवांनी कोरान्न भिक्षेसाठी बाहेर जावे आणि सोपानदेवांना मुक्ताबाईंना सांभाळावे. उरलेल्या सर्व दिवसात चिंतन, ध्यान आणि अध्यात्मचर्चा करीत बसावे असा त्यांचा दिनक्रम चालला होता. ज्या चिंतेनं विठ्ठलपंत ग्रस्त झाले होते तीच उपनयनाची चिंता आता ज्ञानदेवाला लागून राहिली होती.
तो सदानकदा हा विषय काढून निवृत्तीनाथांना याविषयी आग्रह करीत होता. परंतु निवृत्तीनाथांची या संबंधीची भूमिका अगदी निराळी होती. ते ज्ञानदेवांना म्हणत, अरे ज्ञानदेवा, आपल्यासारख्या जन्मजात जीवमुक्तांना हा 16 संस्काराची आवश्यकताच काय? शास्त्रोक्त संस्कार कशासाठी? जीवनाच्या कर्मरहाटीतून मुक्त होण्यासाठीच ना? तर मग आपण जे जीवन जगतो आहोत ते मुक्तीचेच नाही तर कशाचे? तू वर्णाश्रम धर्माप्रमाणे कुळधर्माप्रमाणे करावयाच्या संस्काराचा आग्रह सोडून दे. आपण वर्ण धर्माच्या कुळाधर्माच्या पलीकडे गेलेलो आहोत. सोपानदेवाची भूमिका यापेक्षा काही निराळी नव्हती. तो म्हणाला, ज्ञानोबा दादा, अरे माणसाला प्राप्त होणारी मुक्तावस्था ही वर्णश्रम धर्माच्या कुळधर्माच्या अभेद्य चौकटीत राहून प्राप्त होत असते. ती बंधनातील अशा उन्मुक्त बंधनातील मार्ग आपल्या गुरुपरंपरेतून निवृत्तीदादांच्या पुण्याईनं प्राप्त झालेला आहे. तेव्हा तू हा व्रतबंधाचा आग्रह सोडून दे, हे सर्वथा युक्त आहे. ज्ञानदेवांना या दोघा भावंडाची भूमिका सर्वथा योग्य वाटत होतीच, परंतु त्यांच्यातला विचारवंत सदैव जागृत असे. ज्या धर्माच्या खोट्या आणि विपरीत आचरणामुळे सामाजिक आणि वैयक्तिक जीवनात एवढे अनर्थक माजले आहेत, त्या धर्माचं खरं स्वरूप समाजाला कोणीतरी सांगितलंच पाहिजे. नाहीतर अधर्मालाच धर्म मानायचा काळ आता फारसा दूर राहिलेला नाही. आपण हे सारं बदललंच पाहिजे. सत्य धर्माचं स्वरूप अज्ञानी आणि अंध जीवनातल्या सांगितलंच पाहिजे. आणि हे सत्य धर्माच्या पुनरुज्जीवनाचं कार्य करायचं म्हणजे लोकसंख्येला, तिच्या प्रचलित श्रद्धांना, भावनेला दुखावता कामा नये. लौकिकाला सांभाळूनच अलौकिकाची प्रस्थापना करायची असते. मूळ स्वरूपी भेदाभेद नाही हे खरे, परंतु लौकिकात दृढ झालेल्या श्रद्धावान आघात केला तर लोकमानस बिथरून जाईल आणि आपल्याला जे सत्य धर्माच्या निरूपणाचं प्रस्थापनेचं कार्य करायचं आहे ते अवघड होऊन बसेल. म्हणून ज्ञानदेवाने निवृत्तीनाथांना निश्चयी भाषेत सांगितलं, विधी वेद विरुद्ध संपर्क संबंध नाही भेदाभेद स्वस्वरूपी. अविधी आचरण परमदूषण वेदो नारायण बोलियेला. स्वधर्म अधिकार जाती परत्वे भेद उचित ते शुद्ध ज्याचे तया. म्हणून संती अवश्य आचरावे जना दाखवावे वर्तोनिया. कळीचा कुळधर्म अवश्य पाळावा सर्वथा न करावा अनाचार. प्रत्यवाय आहे अशास्त्री चालता पावन अवस्था जरी आली. ज्ञानदेवा म्हणे एकाजी निवृत्ती बोलली पद्धती धर्मशास्त्री. ज्ञानदेव महत्वाकांक्षी आहेत हे जाणून निवृत्तीनाथांनी याबाबत आता मौन धरले आणि तो सांगेल ते प्रमाण मानित राहिले.
देखे प्रात्यार्थ झाले जे निष्कामता पावले, तयाही कर्तव्य असे उरले लोकालागी. मार्गी अंधासरिसा पुढे देखा नाची चाले जैसा, अज्ञाना प्रगटाचा धर्म जैसा आचरोनी. हागा ऐसे न किजे तरी अज्ञाना काय उमजे, तीही कवने परी जाणीजे मार्गाते या. एथ वडील जे जे करीतो तया नाम धर्म ठेवितो, एर तेची अनुष्ठिती सामान्य सकळ. हे ऐसे स्वभावे म्हणून कर्म न सांडावे, विशेष आचरावे लागे संती. या ज्ञानेश्वरीत व्यक्त झालेल्या भूमिकेतून त्यांना हेच सांगायचे होते की आपण स्वधर्म आचरून त्यांचा आदर्श अज्ञ लोकांपुढे ठेवला तरच लोक स्वधर्माचे आचरण करतील, अन्यथा सर्वत्र अनाचार माजेल. असा अनाचार होऊ नये म्हणून परंपरागत आचार हेच पाळलेच पाहिजेत. त्यांचे पालन करूनच अज्ञ समाजाला सत्यधर्माचं दर्शन घडविले शक्य आहे. समाजाला विश्वासात घेण्याचा ज्ञानदेवाचा हा मार्ग विचारवंतांच्या भूमिकेशी जुळणारा आहे, कारण खरा विवेकी विचारवंत ते जाणू शकतो. प्रस्थापिताला एकदम धुडकावून कोणीही सुधारणा घडून आणता येत नसतात. हे सकळ लोकसंस्था रक्षणीय सर्वथा म्हणून मार्गाधारे वर्तून त्याचा विश्वमोहरे लावायचे होते. त्यांचे हे अवतार कार्य ओळखून निवृत्तीनाथानं आळंदीकर ब्रह्मवृंदांना सांगितल्याप्रमाणे पैठणहून शुद्धीपत्र आणायला जायचं मान्य केलं. पैठणमधील चमत्कार. पैठण हे त्या काळातील महाराष्ट्राचे एक सांस्कृतिक केंद्र. धार्मिक जीवनातील न्यायनिवाडे त्या ठिकाणातील थोर थोर शास्त्री ब्रह्मवृंदासमोर होत होते. ही भावंडे त्या ठिकाणी आपल्याला न्याय मिळेल या आशेने आली. ब्रह्मवृंदांची सभा भरली. ज्ञानदेवांनी पुढे होऊन आळंदीकर ब्राह्मणांचे पत्र त्यांच्यासमोर ठेवले. निवृत्तीनाथांना घडलेला सर्व वृत्तांत त्यांना सांगितला. आम्ही अनाथ आहोत, पातकी आहोत. आपण साक्षात वेदोनारायण आहात. वेद आपल्या मुखातून बोलतो. आम्हाला पवित्र करून घ्यावे असे सांगून त्यांना साष्टांग प्रणिपात केला. ब्रह्मवृंदांच्या ध्यानी आलं की ही संन्याशीची संतती आहेत. त्यांना उपनयनाचा संस्कार करून घेण्याचा अधिकार, अनुमती हवी आहे. सर्व शास्त्र पारंगत ब्राह्मणांनी शास्त्रग्रंथ चाळले, स्मृतिग्रंथ चाळले, परंतु कोठेही संन्याशाच्या संततीला वर्णाश्रम धर्माचे उल्लंघन केल्यानंतर उपनयनादी संस्काराचे अधिकार प्राप्त होत असल्याचा आधार सापडला नाही. शास्त्र वर्गाने अगतिक होऊन त्या तेजस्वी मुलाकडे पाहतात निर्णय दिला. नाही प्रायश्चित्त उभयकुळ भ्रष्ट बोलियेले पूर्वापार. या एक उपाय असे शास्त्रामध्ये अन्यन्य भावभक्तीने अनुसरावे, तीव्र अनुपाती करावे भजन गोखर आणि श्वान वंदोनिया.
ब्राह्मणांचा हा निर्णय ऐकून निवृत्ती ज्ञानदेवांनी धीर सोडला नाही. त्यांना पुन्हा प्रणिपात करून तुम्ही सांगाल ते आम्हास मान्य आहे असे सांगितले. या मुलांना अंगाचे तेज, त्यांची बुद्धिमत्ता, त्यांचे नीतिधैर्य आणि अकाली प्राप्त झाले प्रौढत्व पाहून काही सहृदयी ब्राह्मणांना त्यांच्याविषयी कळवळा आला. परंतु शास्त्रापलीकडे जाणे त्यांच्या सामर्थ्यापलीकडचे होते. काही समाजकंटक, कोटाळ लोक सर्वत्रच असतात. पैठणलाही अशीच माणसं त्यांना भेटलीच. संन्याशाची मुलं त्यांनी कधी पाहिली नव्हती, म्हणून अनेक ब्राह्मण लोक त्यांना पाहायला म्हणून आले. त्यांचे बोलणे, त्यांचे वागणे आणि त्यांच्या मुखातून व्यक्त होणारे त्यांचे मान पाहून लोक म्हणू लागले, अरे ही संन्याशाची मुलं, पण भाषा पहा कशी वेदाक्त्याची. का रे, तुम्ही पतित आहात, मग वेद कुठून शिकलात? वा वा, नाव काय सुंदर आहे, निवृत्ती, मग ज्ञानेश्वर, मग सोपानदेव आणि शेवटी मुक्ती. सर्वजण हसतात. चौथा म्हणाला, अरे नावात काय ठेवले आहे? हा बघ समोरून रेडा येत आहे ना, त्याचंही नाव ज्ञानोबा आहे आणि हा ज्ञानोबा एकच. हे ऐकून ज्ञानदेवांनी निश्चित सुरात उत्तर दिलं, होय, तुम्ही म्हणता ते खरं आहे. सर्व देहात एकच परमात्मा तत्वाचा अंश भरून राहिला आहे. पाण्याने भरलेला अनेक घटात सूर्याचे अनेक प्रतिबिंब दिसतात, पण प्रतिबिंबात झालेला सूर्यनारायण एकच असतो. तसेच आम्हा दोघांची केवळ नावं एकच एक नाही, तर आमच्यातील आत्माही एकच आहे. असं का? मग या रेड्याला होणाऱ्या वेदना तुलाही होत असतील नाही? तुझ्या आणि त्याच्या आत्मा एकच आहे ना? एक खवचट ब्राह्मणानं म्हटलं. ज्ञानदेव आसपासच्या समस्त ब्राह्मणांना हात जोडून म्हणाले, होय, जरूर होतील, कारण माझी आत्मोपम्यवृत्ती एका पलीकडे गेलेली आहे. ज्ञानदेवाने असं म्हणताच एका ब्राह्मणानं त्या रेड्याच्या पाठीवर आसुडाचे 2-3 तडाखे ओढले. त्याचबरोबर ज्ञानेश्वराच्या पाठीवर 3 वळ उठलेले समस्त लोकांना दिसले. सर्वजण विस्मित झाले. तरीसुद्धा काही कुटाळ माणसं त्या दिव्यत्वालाही न जुमानणारी होती. त्यातला एक कुत्सितपणे म्हणाला, वा वा योगीराज, छान हातचलाखी करून दाखवलीत. आता हा रेडाही तुमच्या इतकाच वेदांती असला पाहिजे. मग तुम्ही त्याच्या तोंडून वेद वदून दाखविता का? ज्ञानदेव त्या ब्राह्मणांना हात जोडून म्हणाले, आपण भूदेव आहात, वेदो नारायण आहात. आपली इच्छा असेल तर साक्षात वेदही या रेड्याच्या तोंडून व्यक्त होऊ शकतील. असं म्हणून ज्ञानदेवांनी त्याच रेड्याच्या मस्तकावर आपला दिव्य हात ठेवला. त्या वेदमंत्रोच्चार करण्याची आज्ञा केली. त्याचबरोबर रेड्याच्या मुखातून वेदाच्या ऋचा बाहेर पडू लागल्या. हा चमत्कार पाहून सर्व कुटाळ ब्राह्मण तिजून गेले, वरमून गेले. हा हा म्हणता सर्व गाव गोळा झाला. सर्व ज्ञानदेवाच्या पायाशी लागले. पैठणचा सर्व गोदाकाठ आनंदाच्या जय जयकारानं दुमदुमून गेला. गोदावरी शहारून गेली. ब्रह्मवृंदानं शुद्धीपत्र नाकारलेलंही ही मुलं ईश्वराचीच अंश असल्याची सर्वांना खात्री पटली. या घटनेमुळे सर्व शास्त्री वर्ग कधी नाही तो अंतर्मुख झाला आणि त्या खरे आत्मपरीक्षण झाले की आपण फक्त शास्त्राचा भार वाहणारे पंडित आहोत. शास्त्राचा गुन्हा या मुलांनीच जाणलेला आहे.
आपण केवळ कर्मकांडाला शरण जाणारे अगतिक शास्त्रानुयायी आहोत, पण आत्मस्थितीचा साक्षात्कार जाणणारी ही मुलेच आहेत. जिथे सर्व विविध विधिनिषेध मावळलेले असतात आणि आत्मस्वातंत्र्याची पहाट जिथे फुटलेली असते, तिथे शुद्ध शुद्ध पतित पावन हा अलौकिक द्वंद्व मिटलेली असतात. आपली मते शास्त्रात गुंतलेली आहेत, पण हे विश्वची माझे घर असे यांचीच मते स्थिर झालेली आहे. पश्चातापगंध ब्राह्मणांनी त्या मुलांना वंदन केले, परंतु ज्ञानदेवाने ब्राह्मणांचा श्रेष्ठ अधिकार जाणून त्यांच्यापुढे हे विनम्रपणे नतमस्तक झाले. या मुलांचे हे अलौकिक तेज पाहून पैठणच्या ब्राह्मणांनी त्यांना शुद्धीपत्र दिले असे म्हटले जाते. अशा प्रकारे समस्त पैठणकरांच्या मनावर अधिराज्य करीत ही मुलं काही दिवस पैठणला राहिली. या मुक्कामात त्यांनी वेदांत विषयक ग्रंथाचे अध्ययन, मनन, गीताभ्यासावर चर्चा करीत लोकांनाही परमार्थ निरूपण करून आपला सर्व वेळ आनंदात घालविला. अवघी याची मने भरावून गेली होती. लोकक्षोभ दूर पळाला होता आणि लोकादर प्राप्त झाला होता. ज्ञानदेवांना आता चांगलीच खात्री पटली होती की लोक तामसी वृत्तीचा आचरण करतात ते अज्ञानातूनच. त्यांच्या अज्ञानाचा द्वेष केला पाहिजे. त्यांचा द्वेष करणे, त्यांचा विरुद्ध बंड पुकारणे, धर्माला नावे ठेवणे हा शुद्ध अविवेक आहे. या सर्व लोकांना खरा धर्म सांगणे हे आपले कर्तव्य आहे आणि आता ही केवळ वेळ फार दूर राहिलेली नाही. निवृत्तीनाथालाही ज्ञानदेवाच्या म्हणण्याचा प्रत्यय आला होता. तो थोर विचारवंत आहे, दृष्ट आहे याची त्यांना जाणीव झाली होतीच, परंतु अज्ञानानं पिडलेल्या खऱ्या धर्माला वंचित झालेल्या आणि पतनाच्या मार्गाकडे वेगानं जात चाललेल्या या समाजाला खरा धर्म सांगण्याचं सामर्थ्य त्यांच्यापाशी आहे याविषयी त्यांना आत्मविश्वास वाटू लागला होता. आणि म्हणूनच त्यांनी ज्ञानदेवांना सद्गुरूच्या भूमिकेतून आज्ञा केली की कळीने गिळालेल्या जाणाऱ्या समाजास सोडविण्यासाठी तू सत्वर धाव घे. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.